सांगलीच्या उमेदवारीवरून शरद पवार यांच्यासमोर नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यात शाब्दिक चकमक, पवारांनी केली मध्यस्थी. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत गुरुवारी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यात शाब्दिक चकमक उडाल्याची माहिती समोर आली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीत सांगलीचा विषय ताणला गेला. SANGLI सोडणार नाही अशी भूमिका दोन्ही बाजूकडून घेतली गेली, त्यामुळे त्यावर अंतिम निर्णय होऊ शकला नाही. पवार यांनी दोघांना सुद्धा सबुरीचा सल्ला दिल्याचं सांगण्यात आलेलं आहे. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत सोनिया गांधी यांनी काही जागांबाबत तडजोड करू नका असं स्पष्ट सांगितलं असून त्या सांगलीचा समावेश आहे, त्यामुळे सांगलीबाबत काँग्रेस माघार घेणार नाही असा शब्द नाना पटोले यांनी जिल्ह्यातील नेत्यांना दिलेला आहे. आमदार विश्वजित कदम यांनी घेतलेला आक्रमक पवित्रा लक्षात घेता प्रदेश नेत्यांवरही दबाव वाढलेला आहे. कदम यांचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. महाविकास आघाडीच्या जागांवर चर्चेचा गुरुवारी पुढचा टप्पा झाला. विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात बैठकीला उपस्थित होते. त्यात सांगलीचा मुद्दा अर्थातच ताणला गेला. कदम व पटोले यांच्याकडून सांगलीबाबत शिवसेनेकडून परस्पर घोषणा का केल्या गेल्या असा सवाल करण्यात आला. तोच मुद्दा पटोले यांनी या बैठकीतही उपस्थित केला. त्यावर राऊतांनी कोल्हापूरबद्दल काँग्रेसने आम्हाला कुठे विश्वासात घेतले होते असा उलट प्रश्न केल्याचं सांगण्यात आलं. यावरून वाद ताणला गेला. आम्ही SANGLI सोडणार नाही, इतर जागांवर बोला अशी भूमिका दोन्ही बाजूंकडून घेतली गेली. त्या शरद पवार यांना मध्यस्थी करावी लागली आणि या विषयावर पुन्हा चर्चा करण्याचा निर्णय झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.